भारतीय लोकशाहीचे जनक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव लिंगायत समाजातर्फे काल दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सकाळी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. वीरशैव लिंगायत समाजाचे आराध्य दैवत महाराज महात्मा श्री बसवेश्वर यांची जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्यानुसार अक्षय तृतीयाच्या दिवशी जयंती साजरी होत असते. वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 10 वाजेपासून या कार्यक्रमांना सुरुवात झाली. महात्मा बसवेश्वर चौक बारापत्थर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत फलक व प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक विश्वनाथ जंगम, माजी नगरसेवक शशी मोगलाईकर, दादा गोळवाले, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत लगडे, आप्पा गेलवलकर, सोमनाथ चांदणे, संतोष लगडे, नितीन लिंगायत, दिनेश लिंगायत, भुरमल लिंगायत, अशोक कौलस्कर, नितीन आवळकंठे, बाबूराव एरगे, अशोक लगडे, गोकुळ बुद्रुक या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रतिमा पूजनाप्रसंगी महात्मा बसवेश्वरांच्या जीवनकार्याला उजाळा देण्यात आला. यानंतर महात्मा बसवेश्वर चौकातूनच मोटरसायकल रॅली काढण्यात आली. येथून ही रॅली शिवाजी महाराज स्मारक मार्गे गल्ली नंबर 4, गल्ली नंबर 5मधून सरळ पारोडा रोडने नव्या महानगरपालिकेत दाखल झाली. या ठिकाणी बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मोटरसायकल रॅलीची सांगता करण्यात आली. जयघोषासह काढण्यात आलेल्या रॅलीने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले होते. मोटरसायकल रॅलीत अविनाश खरवंडीकर, सुभाष वाळेकर, किशोर मोगलाईकर, पैलवान किशोर लिंगायत, चंद्रशेखर बनछोडे, नितीन लिंगायत, महेंद्र लगडे, दिनेश लिंगायत, कपिल लिंगायत, रवींद्र गुळवे, विक्की करणे, सचिन करणे, नितीन गादगे, महेंद्र गुळवे, नरेंद्र गुळवे, शशी मोगलाईकर, गोकुळ बुद्रुक, ॲडव्होकेट गजानन मेहकरकर, वाल्मिक लिंगायत, राकेश लगडे, रामलिंगाप्पा लिंभारे, लिंगायत समाजाचे अध्यक्ष राकेश गादगे, युवा अध्यक्ष राजू गादगे, नितीन गुळवे, अक्षय बनछोडे, अशोक गुळवे, दीपक लोहारकर, नंदू वैद्य, महेश महिमाने, बाळू देवकर, युवराज वाळेकर, राधेश्याम गुळवे, पंकज गुळवे, चिलू आवळकंठे, अमोल बोरकर आदी सहभागी झाले होते. त्यानंतर दुपारी 12 वाजता रथगल्ली गल्ली नंबर 5 येथे महादेव मंदिर मठात महात्मा बसवेश्वर यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बोला. 12व्या शतकातील आद्य क्रांतीचे जनक, भारतातील फक्त 3 व्यक्तींना महात्मा ही पदवी लावली आहे. त्यापैकी महात्मा गांधी, महात्मा फुले आणि लिंगायत समाजाचे धर्मप्रसारक महात्मा बसवेश्वरांना यांच्या 894व्या जयंतीनिमित्त जमलेल्या सगळ्या समाज बांधव, बंधू भगिनी यांना मी बसवेश्वर जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
या 894व्या जयंतीनिमित्त बसवेश्वर चौकातून महानगरपालिकेतर्फे, युवक संघटनेतर्फे व लिंगायत समाजातर्फे भव्य रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. महानगरपालिकेतर्फे बसवेश्वर महाराजांचं प्रतिमेचं पूजन ठेवण्यात आलेलं आहे. ते पूजन करून दुपारी 12 वाजता लिंगायत समाजाचा मठ गल्ली नंबर 4 व 5च्या गोळीमध्ये त्या मठात 12 वाजता महात्मा बसवेश्वरांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजता बसवेश्वर चौकात भव्य दिव्य अशी रॅली आयोजित करण्यात आली आहे. त्यात समस्त लिंगायत बंधू भगिनी, युवक युवती, बाल बालक सगळेजण सहभागी होणार आहेत. धन्यवाद.